रामकृष्ण हरी. आता इथं काय माहिती का दोस्तांनो, अन्नदान चालू आहे. तर काय काय आहे जेवायला बघूया. गरा आहे, अजून बिसलरीची बॉटल दिसती, भाजी मस्तपैकी. माऊली कुठल्या गावावरून आले तुम्ही?
राशीन.
अरे वा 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 वा, तुम्ही तर आमचीच गावाची निघले. सपाटी ही म्हातारा जेजुरीला काहीतरी आणण्याल दिंडीमध्ये का?
नाही, स्पेशलच आहे.
को किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही आहे तर पाहुणे शंभर.
जोडीने आलेलं दिसताय. आला का जोडीने तो वार, जोडीने म्हणल्या तो वारी खतरच होती. माऊली तुमचं कुठलं गाव?
औंढा नागनाथ.
तुमचं कितवी वारी तुमची?
पुन्हा पाचवी वारी.
पाचवी वारी. माऊली तुमचं गाव? लातूर. अरे वा. तुमचं?
गोरफळ.
कोणपट. अरे वा. तुमचं माऊली?
आमखेड. आमखेड.
आमखेड. तुमचं माऊली?
फलटण पिंपरद.
कितवी वारी?
दुसरी.
दुसरी. माऊली तुमचं? अरे वा. माऊली तुमचं गाव कुठं आलं ते? नांदेड. अरे वा वा. तुम्ही दोघीच का? बक्कळ आहेत का? सगळे आहेत का? नांदेडवाली चला, जे हरी सगळ्यांना. नांदेडवाली भरपूर येतात.
मागले मासं मोरी चले बाहेरला लावून आम्ही तसे लावू लागले.
आले आले जवळ आले बारी.
डायरेक्ट जेवू लागले तुम्ही तिकडून.
अ माऊली मध्ये घुसू नका, मध्ये घुसू नका.
डायरेक्ट जेवू लागले तुम्ही.
नाही नाही घुसत, नाही घुसत, नाहीत घुसत, नाही घुसत.
बाहेरला लावले दोस्त्यावर वरच्या घेऊन मासं थांबले.
माऊली तुम्ही कुठलं? नांदेड.
नांदेड.
अरे वा, ही गँग तुमची सगळी नांदेडची? दोघच का? बरं बरं. माऊली तुम्ही? सासवड. अरे वा, सासवड वरनं आले तुम्ही.
पंढरपूर.
पंढरपूर. बघा माऊली पंढरपूर. माऊली तुम्ही?
कल्याण.
कल्याण. बघा माऊली तुम्ही?
जालना. जालना.
जालना. माऊली तुम्ही?
अंबरनाथ.
अंबरनाथ. बघा माऊली तुम्ही?
जालना.
जालना. माऊली तुम्ही?
जालना जिल्हा जाफराबाद.
जालन्यावरनं तुम्ही दोघं आहे का? अच्छा, बर बर बर.
नाही, बावीस जण आहे आमची.
माऊली तुम्ही
शिंदेवाडी. सिद्धेवाडी.
कुठे आली ती?
माळशिरस.
माळशिरस. हा पालखीचा मुक्काम असतो ना तिथं. अच्छा अच्छा. तुम्ही?
बीड जिल्हा.
बीड जिल्हा. अरे वा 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 वा. म्हणजे दिंडीमध्ये का? अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे रथाच्या पाठीमागे का पुढं तुमची? पाठीमागे का? किती नंबर? बासष्ट नंबर. अरे वा. माऊली तुम्ही लई नाराज आहेत आज, भूक लागली का?
नाही नाही, नाराज नाही. नाही नाही, चाललंय बा.
मग असं असं म्हणजे पलीकडे बघत होता, म्हणलं काय ध्यान कुठं आहे म्हणलं माऊलीचं नेमकं, का हुकलंय का काय, हरवलंय का काय, विचारलं पाहिजे होय.
व्यवस्थित आहे, काय नाही काय नाही, ध्यान आहे आहे. नाही नाही, काय नाही हरवलं. नाही नाही, काय हरवलं नाही, काय नाही काय नाही, मजात चाललंय काम.
विचारलं तर जरा बरं पडतं ना. असू द्या. माऊली तुम्ही?
बीड. बीड.
बीड. अरे वा. तुम्ही माऊली?
जालना.
जालना. माऊली तुम्ही पण जालना. लय जोडीने चलत आहे का तुम्ही, हुशार आहेत सगळी. हा तुम्ही जालना. अरे वा. माऊली काय भानगड आहे, भूक लागली जास्त माऊलीला बी.
आलंय जवळ आता, किती राहिलंय तवा? आता येईन एक पाच मिनिटात तर येत आहे. टचून खायचं काय नाही, वातावरण मस्त आहे. काय ऊन असल्या म्हणता तरी येईन बाबा, त्रास होतोय पण. वा- तुम्ही माऊली, जय हरी माऊली.
इचलकरंजी जरी.
तुम्ही पण माळकरी आहे, तुम्ही पण म- महाराज दिसले मला. तुमचं गाव?
इचलकरंजी,
इचलकरंजी. अरे वा, इचलकरंजी म्हणजे इकडे तासगावकडं, तासगाव इचलकरंजी.
कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर. हा, जयसिंगपूर.
हा बरोबर, तिकडलेत का? तुमची दिंडी असते का बाहेर ना?
दिंडी नाही, दिंडीच्या बाहेर.
अरे वा, किती वारी तुमची?
अं, माझी तिसरी.
तिसरी वारी. माऊली, डोक्यावर तुम्ही पिशवी घेतली का बरं? गाडी नाही तुम्हाला?
नाही नाही, पाय आहे, पाय.
पाय आहे का? अच्छा अच्छा. माळ कशाची गळ्यात घातलेली माऊली?
मोत्याची.
मोत्याची. अरे वा, आवड आहे म्हणायचं. आवड असल्याशिवाय सवड होत नाही. असू द्या. चला आता बरेच माऊली आहेत लाईन उभा. माऊली तुम्ही लई ढकलू नका, सगळ्यांना जेवण भेटणार आहे. तुम्ही कुठल्या गावचे? नांदेड. एक दोन तीन चार, तुम्ही चौघी नांदेडचे. अरे वा छान. माऊली तुम्ही?
मंठा.
मंठा. अच्छा अच्छा. तुम्ही किती, दोघं तिघं आहेत का?
नाही नाही सर,
सहा जण इथपर्यंत. अरे वा, छान वाटलं बघून तुम्हाला, मस्त. तुमची वारी किती माऊली?
आठवी नववी असेल.
आठवी नववी म्हणजे तुम्हाला माहीत थोडी आहे, जास्त नाही. माऊली तुम्ही लय पली पलीकडे जाताय का हो? हे कोण आहे तुमचे?
ते पुढे आमच्या
ते आहेत का? बर बर, असू द्या, काय नाही. जोडीने वारीला आल्यावर जरा भारी वाटतं ना, म्हणून साठी विचारलं. माऊली तुम्ही डोक्यावर वज घेऊन,
वारीला.
डोक्यावरती वज होईल होत नाही का तुम्हाला?
हा. म्हणजे नाही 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 नाही, वजन नाही होत.
नाही का? बर बर बर.
माऊलीच्या वाटून वजन नसते वर.
कितवी वारी तुमची?
दुसरी.
दुसरी वारी. बर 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 बर. माऊली तुमची?
आमची पहिलीच आहे.
पहिलीच आहे होय. का बरं?
मग आता
तुम्हाला कुणी आणलं पहिल्या वारीत?
या बाईनं आणलं ना.
तुम्हाला काम नव्हतं ह्यांना पहिल्या वारीला, हेतून मागं आणायचं होतं की जरा अजून जास्त लवकर.
हा, नाही आणावं.
हा
नाही आणल्या दोघी तिघी आणल्या नाही काय या पण.
म्हणजे तिघी आणल्यात पहिल्या वारीला, म्हणून तुमच्या मागं नंबर लावल्यात.
हा, पहिल्या वारीत नंबर लावला.
अच्छा, तुम्ही ह्यांचं ऐकायचं एक वारी वस्तूवर आहे का नाही?
पुन्हा नाही ऐकायचं.
परत नाही ऐकायचं. परत तुम्ही तिघ, परत तुम्ही तीन लोक आणायची आहे का नाही? माऊली तुम्ही कुठलं? लय कानात बिनात हेड.
म्हणून आम्हाला येता येत नव्हतं.
आम्ही आलोय बारामतीवरून आणि कसं आहे, मी नेहमीप्रमाणे माझं आता हे दहावं वर्ष आहे.
बर, अच्छा,
मी प्रत्येक वर्षी वारीला येत असतो मित्रांनो, आणि खूप भारी वाटतं.
बर बर. हा
आणि हा सोहळा जगात कुठंच नाही, कुठंच नाही, कुठंच नाही.
हा, अरे वा. हा नाहीच की कळतं.
ही वारीला आल्यानंतरच कळतं या.
हा बरोबर आहे की.
हा, आणि आता भूक लागली, म्हणलं काहीतरी खावं, पुढं काहीतरी आहे, काय माहिती नाही बरं का.
हा बरोबर. भूक लागली आम्हाला भेटन का? आम्हाला
आता काहीतरी आहे पुढं, जेवण चालू आहे, ते जाऊ अन्नदान, अन्नदान.
आम्हाला भेटन का? आम्ही राहू का बारीला उभा?
थांबा थांबा, तुम्ही या. शॉर्टकट
<laughs> राहू का? चला आम्ही बारीला उभा राहणार आणि आम्ही पण थोडस काहीतरी घेणार.
शंकर घेऊन अय, आपल्या पिशव्या पिशव्या मामा कुठंही तर आता गेला जरा घेऊन.
चला असू द्या, बाय सगळ्यांना.